रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंगाच्या निरूपणाचा आज पाचवा अभंग आज आपण घेणार आहोत. अभंग थोडा मोठा आहे, पण त्याचा मतितार्थ खूप सुंदर आहे. परिसाचेनी संगे लोह होय सुवर्ण, तैसा भेटे नारायण संत संगे. कीटकी ध्याता भृंगी झाला तोची वर्ता, तैसा भेटे नारायण संत संगे. वनस्पती परिमळू चंदन झाला जाण, तैसा भेटे नारायण संत संगे. अग्निस मिळे ते न ये परतोन, तैसा भेटे नारायण संत संगे. सरिता ओघ जात सिंधूसी मिळून, तैसा भेटे नारायण संत संगे. नामा म्हणे केशवा मज देई संत संगे, आणिक काही तुझ न मागे बापा. याचा भावार्थ समजून सांगतो नामदेव महाराज. संतांची संगत किती महत्त्वाची आहे याच्यासाठी वेगवेगळे उदाहरणं देऊन संत संगतीचं महत्त्व आपल्याला समजून सांगत आहेत. परिसाच्या संगतीने लोखंडसुद्धा सोने होते, तसेच संतांच्या संगतीत नारायण भेटतो. एका कोशातील अळी भुंग्याच्या सतत विचाराने तीही भुंगा होते, तसाच संतांच्या संगतीने नारायण भेटतो. चंदनाच्या जवळ वाढणाऱ्या इतर वनस्पतीसुद्धा चंदनासारख्या सुगंधी होतात, तसेच संतांच्या संगतीने नारायण भेटतो. अग्नीमध्ये टाकलेले परत त्याच अवस्थेत मिळत नाही, तसेच संतांच्या संगतीमध्ये नारायण भेटतो. नदीचे पाणी जसे समुद्राला कायमचे मिळून जाते, ते परत फिरत नाही, तसे संतांच्या संगतीने नारायण भेटतो. नामदेव महाराज शेवटी सांगतात की देवा मला दुसरे काही देऊ नको, फक्त संतांची संगत लाभू दे. संत संगतीने माणसाच्या जीवनाचं कसं कल्याण होतं हे या अभंगामध्ये अनेक उदाहरणं नामदेव महाराजांनी दिलेले आहेत. संतांची गाठ पडणं हे सुद्धा एक आपलं भाग्यच असतं, कारण चांगला संत भेटणं आणि त्याच्यामुळं आपल्या जीवनाचं कल्याण होणं ही एक आपल्या पूर्वपुण्याचीच काहीतरी गोष्ट असू शकते, नाही का? त्यांच्या संगतीने आपलं आयुष्य बदलून जातं, परमेश्वराकडे झाटण्याचा आपला मार्ग समजतो. संत कोणाला समजावे? भगवे कपडे घातले म्हणजे संत समजावं का? नाही, नाही का? तर दाढी वाढवली, भगवे कपडे घातले का आपण त्याला संत समजतो. मग तो मोठा आश्रम काढतो, लोक तिथं जातात, देणग्या द्यायला लागतात आणि तो लोकांना लुटत राहतो. अशा अनेकमध्ये गेल्या 5-10 वर्षापूर्वी अनेक संतांना सरकारने तुरुंगामध्ये डांबलेलं आहे.
नाही का? सर्वसामान्य जनता अशा ढोंगी संतांच्या नादी लागून आयुष्यात कल्याण व्हायच्या ऐवजी स्वतःचं नुकसान करून घेतात, नाही का? एकनाथ महाराज एकनाथी भागवतामध्ये संत कोणाला म्हणावे याच्याविषयी सांगतात आणि मग ते समजूनच आपण कोणाला साधू म्हणावे समजून घ्या. साधू म्हणावे तयासी दया क्षमा ज्याच्या दासी. त्याच्याजवळ दया आहे, ज्याच्यावर क्षमा आहे त्याला साधू म्हणावं. जयापाशी नित्य शांती संत जाना आत्मस्थिती, नाही का? त्याच्यापाशी शांती आहे, जो चिडत नाही त्याला साधू म्हणावं. <clears throat> ज्याचे गेले कामक्रोध तोची साधू जगी सिद्ध. ज्याच्या वासना नाहीशा झालेल्या आहे, ज्याचा राग नाहीसा झालेला आहे, अशा माणसाला संत म्हणावं. सर्वाभूती दया साधू म्हणावे आयुष्य. सगळ्यांच्या बाबतीमध्ये जो समान वागतो, सगळ्यांच्या बाबतीत प्रेम वागतो, नाही का, त्यालाच आपण साधू म्हणावं. ज्या पाण्याप्रमाणे पाण्यात रंग टाकला की पाणी त्या रंगाचे होते, तसं मनुष्याचा स्वाभाविकच ज्याच्या संगतीमध्ये जातो त्याच्याप्रमाणे तो अनुकरण करायला सुरुवात करतो. त्यामुळे ज्याच्या आपण चोरांच्या संगतीमध्ये गेलो तर चोर बनू, संतांच्या संगतीमध्ये गेलो तर संत बनू, नाही का? खोटं बोलणाऱ्या माणसाच्या संगतीत गेले की आपण खोटं बोलायला लागतो. तमाशाचे गाणे गाणाऱ्याच्या संगतीत गेले की आपल्या मुखात सुद्धा आपाप तमाशाचे गाणे यायला लागतात. एखाद्या <clears throat> मंदिरामध्ये आपल्या प्रवचनकाराच्या संगतीत गेले की त्याच्या बोलण्याने त्याचे अभंग आपल्या आपल्या मुखामध्ये येत राहतात. म्हणून संगत ही खूप महत्त्वाची आहे. जीवनामध्ये मार्गदर्शन करणारा कोणीतरी असावा लागतो. आता आपण अनेक ऐतिहासिक ठिकाणांना भेटी देतो, आपल्याला काय दिसतं का? काहीच नसतं, रिकाम सगळं पडलेलं असतं, काहीच नाही. म्हणजे वाटायला बरोबर असतो. मग तो तो जो आपल्याला समजून सांगतो की इथं शहाजहान बसायचा, इथं औरंगजेब बसायचा, इथं अकबर बसायचा, इथं शिवाजी महाराज बसत, इथं शिवाजी महाराजांचा महाल 7 महाल होता. मग आपल्याला त्या वास्तू समजायला लागतात आणि त्या जागेला भेट दिल्याचा आनंद आपल्याला मिळतो. तसंच जीवन जगताना आपल्याला जर वाटाड्या भेटला एखादा संत तर तो त्याला रस्ते माहीत असतात की कुठल्या बाजूला खाचखळगे आहेत, कुठल्या रस्त्याला बंद आहे, कुठल्या रस्त्याला चोर आहे, कुठल्या रस्त्याला पुढं जाऊन नदी आडवी येते. मग तो आपल्याला बरोबर योग्य मार्गाने आपल्याला घेऊन जातो आणि मग आपल्या जीवनाचं कल्याण होतं. म्हणून भगवंताकडे जायचं असेल तर संतांची संगत असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आपल्याच मार्गाने जायचं ठरवलं तर कदाचित मार्ग चुकू शकतो, नाही का? आपल्याला आता पुन्हा मुंबईकडे जायचं तर आपल्याला रस्ता माहीत नसतो, मग आपण विचारत विचारत जातो. मग ते चांगल्या माणसानं रस्ता सांगितलं तर ठीक आहे, एखाद्या येड्या माणसाने उलटं सांगितलं की आपण मुंबईला जायच्या ऐवजी उलट्या दिशेला फिरू शकतो. असताना जीवनामध्ये असे खूप लोक असतात की मुद्दाम लोकांना चुकीचं मार्गदर्शन करतात, त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळत असतो. म्हणून आपण भगवंताकडे जर लवकर पोहोचायचं असेल तर आपल्याला चांगल्या माणसांची संगत असली पाहिजे. मग याच्यामध्ये नामदेव महाराज उदाहरण काय देतात आहे की चंदनाच्या संगतीत राहिलेल्या वनस्पतीला सुद्धा चंदनाचाच वास येतो. तसं संतांच्या संगतीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा आपोआप संतासारखं वागण्याची बुद्धी होते आणि तो त्याचा प्रयत्न करतो, शेवटी संतच होतो. परमेश्वरी संतांच्या संगतीत राहणाऱ्याला देव लवकर परमेश्वर होतो. परमेश्वर काय होतो की जिथं संतांच्या संगतीत तुम्ही राहता त्याला तो लवकर होतो, कारण त्याचं वागणं आपोआप बदलतं. एकनाथी भागवतामध्ये एकनाथ महाराज सांगतात ते कोटी जन्माची पुण्य संपत्ती, कोटी जन्माची पुण्य संपत्ती जरी गाठी असेल आयती, ते जोडे माझ्या संताची संगती, सत्संगे भक्ती उल्हासे. सत्संगे भक्तीची प्राप्ती उद्धवा जाण तू निश्चिती, संतापाशी ती भक्ती वास पाहती उभी असे. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला उपदेश करताना एकनाथी भागवतामध्ये हे समजून सांगतात. मग एकदा काय माणूस चांगल्या संगतीमध्ये गेला की त्याला परत वाईट मार्गाकडे जायची इच्छा होत नाही. काही जण बिघडतात, चांगले संत माणसं सुद्धा बिघडतात, पण बहुतेक करून त्यांना कुठंतरी वाईट संगत लागते आणि त्याच्या मार्गाने ते बिघडतात. मी अनेक राजकारणी पाहिले की सुरुवातीला राजकारणात आले तेव्हा खूप चांगले होते, लोकांची सेवा करावी असं ध्येय होते, कोणाचे पाच पैसे घेत नव्हते. आणि मग जेव्हा ते आमदार म्हणून विधानसभेत गेले, लोकांच्या संगतीत गेले, मग हा कशा पैसे खात, मग त्यांचे पण आपोआप नीती बिघडलेली <clears throat> पाहिलेली. म्हणजे संगत जर चांगली नसेल तर माणसाच्या आयुष्याचं नुकसान व्हायला सुरुवात. <clears throat> म्हणून नदी जसं समुद्राला मिळाल्यावर परत माघारी परत नाही, तसं संत संगतीमध्ये चांगल्या संतांच्या संगतीत गेलो तर माणूस पुन्हा संगतीकडे फिरत नाही. म्हणून संत निवडणं खूप गरजेचं असतं. नामदेव महाराज शेवटी आपल्याला समजून सांगतात आहे, भगवंताला प्रार्थना करतात आहे की मला संत संगती दे, दुसरं काहीही देऊ नको. तर तुम्ही म्हणा देवाला परमेश्वराला तुझी प्राप्ती मागायची तर त्याच्याऐवजी संत संगत कशाला मागायची, नाही का? पण एका मागणीमध्ये अनेक फायदे असतात.
परमेश्वर आपल्याला प्रसन्न झाला तरी तो लगेच उचलून घेऊन गेला आणि वैकुंठात आपल्याला जागा दिली असं होत नाही. आपले जे भोग असतात ते आपल्याला पूर्ण भोगावे लागतात. अनेक संतांना भगवंताचं दर्शन झालं, त्यांच्याशी बोलत होते नाही का. भगवान पांडुरंग नामदेव महाराजांशी बोलत असत, म्हणून नामदेव महाराजांनी उचललं आणि लगेच स्वतःमध्ये विलीन केलं असं झालेलं नाही. तुम्ही कुठल्या संताचं उदाहरण घ्या की त्यांना परमेश्वराशी बोलता येत होतं. एकनाथ महाराज भगवंताशी बोलायचे, तर त्यांनासुद्धा त्यांचं आयुष्य पूर्ण त्याचं जगावं लागलं. मग आपल्याला जे वाटतं की परमेश्वराचं दर्शन झालं म्हणजे झालं मुक्त, असं नसतं. तर मग नामदेव महाराज संतांची संगत का मागता? तर भगवंताची प्रार्थना आपण जेव्हा करतो, संत संगत मागतो, तेव्हा अनेक गोष्टीची प्राप्ती आपल्याला होते. एक तर भगवंत संतांची संगत प्राप्त होते, त्यातून आपलं वागणं चांगलं होतं, उरलेलं आयुष्य भगवंताच्या चरणामध्ये विलीन होतं नाही का. त्याच्यामुळं आपल्याला या गोष्टीची चांगली सवय लागते. याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की आपल्याला भगवंताकडे काय मागणं चांगलं असतं. तर भगवंताकडे एका मंदिरामध्ये एक आंधळ भिक्षा मागायचं. देवाने त्याला विचारलं तुला काय हवं नाही का. मग त्यांनी सांगितलं माझा नातू मला राजा झालेला पाहिजे. आता हा आंधळा, त्याला नातू राजा झालेला पाहिजे म्हणजे याला डोळे द्या, याच्या नाताला राजा करायचं म्हणजे याला राजा करा, याला मुलगा नातू झाला पाहिजे म्हणजे याचं लग्न करून द्या, लग्न झालं त्याला पोरगा द्या, पोरगा झाला त्याला पुन्हा पोरगा द्या आणि त्याला राजा करा. एका साध्या मागणीमध्ये अख्ख्या पिढीचं कल्याण त्यांनी करून घेतलं. कसं संतांची संगत मागितली तर आपल्या आयुष्याचं पूर्ण कल्याण होतं, वागणं बदलतं, सगळं बदलतं, सगळं चांगलं होतं. म्हणून संत तुकाराम महाराज सुद्धा पांडुरंगाला संत संगतीच मागतात. मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संताशी निर्वी हेची मज देई, आणिक तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उदार तो होई, मज ठेवी पायी संताची. म्हणून संत संगत किती महत्त्वाची हे तुम्ही समजून घ्या. म्हणून आपण जाणीवपूर्वक भगवंताकडे रोज माहिती, मला चांगल्या लोकांची संगत दे, संतांच्या संगती माझा ठेव, त्यांच्या कारणामुळे तुझं दर्शन मला होऊ दे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.